नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. आपण आता आलेलो आहोत मीरा भाईंदरच्या आदर्श विद्यानिकेतन या शाळेमध्ये. खरं तर मुलांना पुस्तकी शिक्षणासोबतच प्रात्यक्षिक शिक्षण मिळावं आणि त्यांना सामाजिक आणि आर्थिक सर्व गोष्टी कळाव्यात यासाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम या शाळेने राबवलेला आहे. बाल बाजारपेठ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राबवलेले आहेत. सर्व शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी विविध वस्तू विकण्यासाठी विविध स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा बाल बाजारपेठेचा उपक्रम रमतो आहे. आपण काही विद्यार्थ्यांशी सुद्धा बोलणार आहोत, काही पालकांशी सुद्धा बोलणार आहोत आणि नेमका या उपक्रमाचं उद्दिष्ट काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
प्रचंड उत्साह दिसतोय मुलांमध्ये आणि हे पाहून आपल्यालाही आपलं बालपण आठवतं. मला माझी शाळा आठवली. ही शाळा ही साधारणतः एक 35 एक वर्ष मी स्वतःहून बघतोय. त्यावेळेला ही शाळा होती, आता थोडा बदल झाला आहे आणि हे हायस्कूल झालेलं आहे. शाळा वजा झाली आहे आणि हायस्कूल झालेलं आहे. ही फक्त एवढीच एक खंत आहे. पण केसरनाथ म्हात्रे यांची शाळा अगदी पूर्वीपासून आमच्या तरुणपणापासून आम्ही पाहत आलेलो आहोत आणि एक वेगळीच ओढ या शाळेबद्दल आम्हाला असते. आणि आज ही लहान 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 मुलं ज्या हिशोबाने हा कार्यानुभव घेत आहेत ना, तो बघून प्रचंड बरं वाटलं. हे अशा प्रकारचं शिक्षण प्रत्येक शाळेमध्ये मुलांना मिळायला पाहिजे, नाहीतर नुसतेच कागदी घोडे नाचवायचे आणि कागदातले किडे निर्माण करायचे ही आजकालच्या शाळांची अवस्था आहे. ही कुठेतरी बदलली पाहिजे. याचं एक चांगलं आदर्श असं उदाहरण या आदर्श विद्यानिकेतनने दिलेलं आहे.
खरं तर वास्तविक सांगायला आनंद होईल की ही शिवशक्ती सेवा मंडळ संचलित आदर्श विद्यानिकेतन शाळा आहे. गेली अनेक वर्ष म्हणजे 8-10 वर्ष झाली आहे आम्ही बाजारपेठ ही विद्यार्थ्यांची भरवतोच. ह्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आपल्याकडे येणारे विद्यार्थी जे आहेत ते अगदी चेणा काजूपाड्यापासनं ते आपल्या सगळ्याचे पाडेपाडे आहेत तिथून आणि सगळ्याच विभागातून येतात. आपली मुलं बाहेर जातात, बघतात ते, पण त्यांनी जेव्हा काहीतरी एखादी वस्तू स्वतः केलेली असते ती अशा पद्धतीने विकली जाते, त्याचा जो आनंद आहे त्याच्यातून एक तर स्वनिर्मितीचा आनंद आहे त्याच्यामध्ये. परत माझी लहान मुलं आहेत, आता तिथे पाहिलं असेल तुम्ही की भाजीचा स्टॉल आहे आणि एका स्टॉलवरती माझ्या छोट्या शिशु मोठ्या शिशूच्या विद्यार्थ्यांनी आपल्या फिंगर थंबनी रुमाल तयार केलेले आहेत. म्हणजे त्या पालकांसाठी ही लाईफ टाईमची एक आठवण आहे. मग अशा पद्धतीचा हा उपक्रम केला गेलेला आहे की त्याच्यातून मुलांना एक कळावं की आपल्या अंगी कला काय आहे, त्या कलेतनं कौशल्याकडे जावं त्यांनी, कौशल्यातून विकासाकडे आणि मुख्य म्हणजे विकासातून त्यांची दिशा एक व्हावी ती म्हणजे व्यवसायाची. आणि त्यांना ही व्यवसायाची दिशा काय आहे म्हणजे आपली नवीन शैक्षणिक धोरण आता आलं आहे आणि नवीन शैक्षणिक धोरण आपलं म्हणतंय की तुम्ही विकास, कौशल्य विकासावरती भर द्या. पण मला सांगायला आनंद होईल की कौशल्य विकासावरती आम्ही आज नाही, गेली 10 वर्ष भर देतोय. आणि तुम्ही बाजारपेठ फिरली असेल आणि हा उत्साह काही बघताय, त्याच्याही पलीकडे जाऊन सांगेन की हा उत्साह जास्त ह्याचा आहे की हा परिसर जो आहे, इथे पाहिलं असेल तुम्ही, हे देऊळ आहे आपले, ह्या देवळातलं निर्माल्य जे आज आपण फार फार तर वरसाव्याच्या खाडीत नेऊन टाकलं असतं, पण त्या मुलांनी हे निर्माल्य जमा केलंय. इथे कडुलिंबाची झाडं आहेत, त्या कडुलिंबाच्या झाडाचा पानला काढलेला आहे आणि त्याच्यापासून त्यांनी धूपकांड्या तयार केलेल्या आहेत. म्हणजे आपण म्हणू की टाकाऊपासून टिकाऊ, पण त्याच्यापेक्षा सुद्धा पलीकडे ही गोष्ट आहे की ते करताना जो स्वनिर्मितीचा आनंद आहे तो त्यांना मिळालेला आहे. आणि
बरं बाळा, हे कसं बनवलंयस धूप?
हे धूप फुलांपासून निर्माल्य, कापूर, धूप, धूप पावडर,
आणि शेण वापरलं
शेण, चंदन पावडर,
आणि लिंबाचा पाला.
निर्माल्याचा पाला.
मग ते तुम्ही सुकवलं का?
हो.
काय केलं ते सगळं मिक्स केलं तुम्ही?
हो.
नंतर काय केलं?
नंतर 3 दिवस सुकवायला ठेवले.
हां, आणि मग सुकून झाल्यानंतर असे आकार बनवले.
हो.
मग ते आपण घरात देवाजवळ पण लावू शकतो की असंच घरात कुठेही लावू शकतो?
कुठे पण लावू शकतो.
बरं, मग आता तुम्ही हे किती किती रुपयाला विकताय आणि लोकांना काय काय सांगताय?
हे 5 रुपयाला 2 आणि 10 रुपयाला 3 विकतो.
आणि लोकांना त्याचे काय उपयोग सांगताय, काय काय उपयोग आहे त्याचा?
ह्याच्याने मच्छर मरतात, घरात सुगंध येतो.
बाजारपेठमध्ये आमच्या बाजारपेठ तुमचे स्वागत आहे. आम्ही सर्व मुलांनी हे आम्ही गोणीपासून आम्ही बसण्याचे आसन बनवले आहे, लेस लावले आहेत, साड्यांच्या ओढण्या बनवल्या आहेत, टिकले लावले आहेत, असे खूप खूप काही काय काय बनवले आहेत.
बरं, हे सगळं तुम्ही किती किती रुपयाला विकताय?
हे आम्ही 50, 25, 30, 15 असं विकत आहोत.
आणि ही संकल्पना तुम्हाला कोणी, कुठल्या शिक्षकांनी दिली की तुम्ही राबवली आहे?
सर्व शिक्षकांनी आम्हाला दिले आणि आम्ही आमच्याकडून हे करतोय.
बरं, हे सगळं बनवायला किती दिवस लागले तुम्हाला?
आम्हाला 5-6 दिवस लागले.
5-6 दिवसात.
सर्व मुलांनी बनवले, मिळून बनवले.
बच्चे लोग कमाने के हिसाब से नहीं बनाया, ताकि प्रैक्टिकली पेरेंट्स का भी क्या तकलीफ है, इस बार इसके लिए कितना स्ट्रगल करना पड़ता है, ये सब बच्चों को रियल प्रैक्टिकली मालूम पड़ने के लिए जो प्रोग्राम हर साल किया जाता है। और आज तो आप लोग का भी एंट्री हो चुका है इसमें और भी शान बन गया। सो ये बच्चों का स्पेशली बोलना चाहता हूँ, बच्चों का एक प्रैक्टिकली नॉलेज के लिए, क्योंकि नेचर के साथ प्रैक्टिकल रहेगा उसका एक नॉलेज ज़्यादा बढ़ता है। तो मैं बहुत सारे बच्चों को देखता हूँ, 10 रुपये देने के बाद, 20 रुपये देने के बाद 10 रुपये रिटर्न देना चाहिए, ये बराबर बच्चे लोग बताते हैं। तो हमारा इंटेंशन यही है कि आगे बढ़ के बहुत सारे इंडस्ट्रीज है, होटल इंडस्ट्रीज है, हर जगह में बच्चे गए और पैसे के बारे में जानकारी हो।
मशीनने शिवल्यात. अजून हे सुती कापड आहे. हा कापडाने प्लास्टिकच्या थैल्या वापरायच्या नाही.
प्लास्टिकच्या थैल्याने प्रदूषण होतं.
बरं, हे कपडे तुम्ही घरून आणले की बाहेरून विकत घेतलेत?
बाहेरून पण विकत घेतले आणि घरातले पण घेतले.
बरं, या बऱ्यापैकी साड्या किंवा इतर घरातले कपडे दिसत आहेत, काय सांगशील? हे खरंच कपडे आहेत की साड्या आहेत?
साड्या टीचर.
बरं, जुन्या साड्यांपासून बनवलेल्या पिशव्या आहेत.
हो.
बरं, या पिशव्या किती रुपयाला देताय तुम्ही?
हा 10, हे 15, हे 20.
बरं, ही संकल्पना तुम्हाला कुठून सुचली, कोणी सुचवली?
पूजा टीचरांनी शिकवली.
घरगुती फेस पॅक आहे, पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. यात मुलतानी माती, आंबे हळद, कस्तुरी हळद, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, नंतर कापूर, चंदन हे सर्व पदार्थ आहेत. यामुळे तोंडावर ग्लो येतो, चेहऱ्यावरची वांग असेल, काळे डाग असतील, नाहीतर पिंपल्स असतील ते कमी होतात. आणि
बरं, ही संकल्पना तुम्हाला कुठून कशी आणि कशी सुचली?
ही संकल्पना आमच्या शिक्षकाने दिली.
छान, म्हणजे हा उपक्रम पहिले तर आदर्श विद्यानिकेतनचे सर्व जे व्यवस्थापन आहे आणि शिक्षक आहे त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व मुलाचे कष्ट या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे शालेय शिक्षणाच्या व्यतिरिक्त जो हा अभ्यासक्रम म्हणूया, व्यवहारिक ज्ञान म्हणूया, हा जो वाढवायचा प्रयत्न केलेला आहे तो खूप कौतुकस्पद आहे आणि असेच उपक्रम शाळेने राबवले गेले पाहिजेत. कारण आपण अनेक वेळा फक्त पुस्तकी ज्ञान वाटत असतो, पुस्तकी ज्ञानापेक्षा व्यवहारिक ज्ञान, व्यावसायिक ज्ञान मुलांना मिळालं पाहिजे आणि ते देणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी खरंच आदर्श विद्यानिकेतनचे आभार व्यक्त करेन, कारण आणि मला अभिमान देखील वाटतो, माझे दोन्ही पाल्य माझे या शाळेमध्ये शिकतात, आर्यन देशमुख आणि स्वराज देशमुख. आर्यन माझा 8वीला आहे आणि स्वराज माझा 2रीला आहे. मराठी माध्यमातून आम्ही देखील शिकलो आणि या उच्च स्तरावरती पोहोचलो आहोत. तर आमचे मुलं या तांत्रिक युगामध्ये नक्कीच मोठी होतील, आम्हाला खात्री आहे. म्हणूनच मी माझ्या दोन्ही मुलांना मराठी माध्यमात प्रवेश घेतलेला आहे आणि ते आज पालकांना अभिमान वाटेल असं काम करतायत, शिक्षकांचं नाव मोठं करतील असं काम करतायत. माझ्या दोन्ही मुलांनी यामध्ये भाग घेतलेला आहे आणि ही बाजार जी पेठ आपण पाहतोय आजूबाजूला एवढं छान प्रसन्न वातावरण आहे, पालक म्हणून मला याचा अभिमान वाटतोय.